ताटाची रंगत वाढवतात त्या म्हणजे वेगवेगळ्या चटण्या. तर आज आपण इथे ताटाची रंगत वाढवणारी, जिभेची चव वाढवणारी मस्त अशी लसणाची चटणी बनवणार आहोत. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी वरण भाताबरोबर खाल्ला तरीही दोन घास जास्तच जातील, इतकी छान चटणी होते. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. अशी ही महिनाभर टिकणारी खमंग लसणाची चटणी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यात सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवरती हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता जर इथे तुम्हाला शेंगदाण्याचं थोडं प्रमाण वाढवायचं असेल तर वाढवू शकता. हलके डाग येईपर्यंत मध्यम आचेवरती शेंगदाणे भाजून घेतले. अर्धे कच्चे शेंगदाणे भाजले की आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे आणि तोही या शेंगदाण्यांसोबत भाजून घ्यायचा आहे. इथे मी लसणाचे 2 मोठे गड्डे घेतलेले आहेत आणि त्याची अर्धवट साल काढली आहे. तुम्हाला जर साल काढून लसूण वापरायचं असेल तर वापरू शकता. तसंच जर तुम्हाला देशी लसूण मिळाला तर तो लसूण या चटणीसाठी आवर्जून वापरा, कारण इतर लसणांपेक्षा देशी लसणामुळे ही चटणी चवीला खमंग होते. लसूणसुद्धा शेंगदाण्यांबरोबर हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे लसणाचा खमंगपणा वाढला जातो आणि चटणी टिकण्यासही मदत होते. साधारण एक 2 ते 3 मिनिटं लसणावर डाग येईपर्यंत भाजून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि या खोबऱ्यालाही चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला सुक्या खोबऱ्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं असेल तरी घेऊ शकता, किंवा शेंगदाणे आणि सुकं खोबरं समप्रमाणात घेतला तरीही चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे जिन्नसांचं प्रमाण थोडे इकडे तिकडे करू शकता. साधारण अर्धवट खोबऱ्याचा किस भाजून झाला की आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तीळ घालायचा आहे आणि यालाही 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तिळामुळे या चटणीला मस्त असा खमंगपणा येतो. तीळ घातल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची आच कमी करायची आहे आणि मंद आचेवरती या सगळ्यांसोबत 1 मिनिटभर हे तीळ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनिटभर तीळ चांगले परतून झाले की आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 टीस्पून जिरे. जिऱ्यामुळे या चटणीला छान चव येते, पण जिरे जास्त घालायचे नाहीत, नाहीतर चटणीमध्ये जिऱ्याचा उग्रपणा जास्त जाणवू शकतो. त्यामुळे फक्त 1 टीस्पूनच आपल्याला जिरे घालायचे आहेत, अगदी स्वादापुरतंच.
आता खोबरं चांगलं सोनेरी रंगावरती येईपर्यंत तसंच जिरे आणि तीळ चांगले भाजेपर्यंत याला मी मंद आचेवरती परतून घेतलं. खोबऱ्याचा रंग बघा बदलला गेलेला आहे. खोबरं चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. खोबरं चांगलं भाजलं गेलं, शेंगदाणे चांगले भाजले गेले की ही चटणी अगदी बरेच दिवस टिकली जाते. जर चटणी महिनाभर टिकवायची असेल तर तुम्हाला हे सगळे जिन्नस चांगले असे भाजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, खोबरं मस्त असं सोनेरी रंगावरती भाजलं गेलेलं आहे. शेंगदाणेही मस्त भाजले गेलेले आहेत. लसणावरतीही हलके डाग आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. इतपत हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आत्ता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस बंद केला आहे. सगळे जिन्नस हलकेसे थंड झालेले आहेत. कढई हलकी गरम आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग पावडर आणि 1 ते 1.5 टीस्पून घरगुती साठवणीतील तिखट घालायचं आहे. तिखटाऐवजी ते तुम्ही मिरची पावडर वापरू शकता. तसंच तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळद, हिंग पावडर, तिखट हे मसाले हे खूप गरम असताना यामध्ये घालायचं नाही, नाहीतर हे पटकन करपू शकतात. हलकंसं गरम असताना यामध्ये हे पावडर मसाले घालून याला एकदा चांगलं मिसळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, गॅस बंद केल्यानंतर सगळे जिन्नस हलके गार झाल्यानंतरच यामध्ये हे पावडर मसाले घालायचे आहेत. आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये जरासुद्धा पाणी किंवा तेल न घालता याला छान असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये तेल किंवा पाणी न घालता मी याला भरडसर असं वाटून घेतलेलं आहे. मस्त दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता अजून यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, तर चवीपुरतं मीठ घालून ही चटणी आपण परत वाटून घेणार आहोत. ही चटणी वाटताना आपल्याला पल्स मोडवरती म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे, म्हणजे ही चटणी छान सुटसुटीत तयार होते. मिक्सर जर एकसारखं फिरवला तर मात्र यामध्ये जे तीळ, शेंगदाणे, खोबरं घातलेलं आहे त्याला तेल सुटलं जातं आणि चटणीचा लगदा तयार होतो. त्यामुळे पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी वाटून घेतली तर ही इतकी मस्त सुटसुटीत आपली चटणी बनून तयार होते. रंग किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकताय. अगदी मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर, पराठ्यांबरोबर किंवा थालीपीठ कशाबरोबरही खायला छान लागते. तसंच जिभेची चवही वाढवते. त्यामुळे ही चटणी नक्की बनवून पहा. ही चटणी जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर अगदी महिनाभर छान टिकली जाते. तुम्हाला ही आजची चटणीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.